हे सगळे असे ठेवलेत. हे बघा, हे सेट असे सगळे दाखवते. बल्कमध्ये ऑर्डर भरतनाट्यम, कथ्थक, नऊवारी हे इतके ड्रेसेस नऊवारी चालू आहेत. तर हा नाही होणार आहे. आणि हे एक डमीला लास्टला व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग विथ सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर मी तुम्हाला दाखवते बल्कमध्ये ऑर्डर ॲन्युअल डेचा. हे इकडं स्कर्ट टॉप आहेत, हे पहा. आधीचा व्हिडिओ पाहिला असेल तर तुमच्या लक्षात आला असेल की हा हा ऑर्डर शीतलच्या शाळेचा आहे. सगळीकडे असा प भरपूर असं सगळं मी मांडून ठेवलेलं आहे. तर ज्यांचे आहेत त्यांचे नावं लिहिलेले आहेत, त्या स्कर्ट आणि टॉप त्याच्यासोबत जॉईंट करायचा आणि हा नाव जसं लिहिले तसं स्टॅपलर मारून ते द्यायचं, कारण का ते शोधायला त्यांना बरं पडतं. पिशवी ते घातलं तर पिशवीवरती नाव असलं तरी ते कधी कधी पिशवीतून ड्रेस निघाला तर तो खूप गोंधळ होतो. शक्यतो बल्कमधले शाळेचे जे ऑर्डर असतात ते जास्त करून मी यूट्यूबवर दाखवत नाही, कारण अलाउड नाही आहे मला. म्हणजे त्यांच्या शाळेचे ड्रे ड्रेसेस असतात किंवा त्यांचे डान्सचं शूट करायला ते कधीच होत नाही. शीतलला मी विचारले, तिच्याही शाळेत मला यायला परमिशन आहे की नाही ती उद्या सांगते बोलली आज विचारून, कारण परवा प्रोग्राम आहे. आज आहे बुधवार, मंगळवार सोमवारी मी मापं घेतले, सोमवारी संध्याकाळी कपडा आला आणि मंगळवार बुधवार ह्याच्यामध्ये मी सोळा स्कर्ट आणि सोळा जॅकेट असं हे पॅटर्न आहे, असं शिवले आहे. आणि हे एक डमीला लास्ट तुम्हाला दाखवणारच आहे घालून. तर ती बोलली की तू ड्रेसेस दाखवू शकतेस, मी तुला ॲन्युअल डेला शाळेत विचारते, अगर तुला प अलाउड केलं तर मी तुला नक्की यायला सांगते असं बोलले. कारण मी शिवलेले स्टेजवरती डान्स करताना ड्रेसेस कसे दिसतात ते मला पाहायला खूप इच्छा असते, पण लांबचे असतील तर ते तर होतच नाही, जवळपास असले तरी त्यांना परमिशन देतील की नाही ह्याची खात्री नाही आहे. तर आत्ता मी क कसं कसं जॉईंट करते ते तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने. हे आता इथं स्टेपलर घेतलेला आहे. तर हा सगळ्यात आधी हा एक स्कर्ट आहे, तर ह्याची उंची पाहायची इथं जिथं लिहून घेतलं तिथं, आणि त्याच्यावरती तो टॉप म्हणजे हा जो आहे हा जो टॉप म्हणजे हा जॅकेटसारखा शिवला आहे हाईटप्रमाणे. हे मुली मला वाटतात I think किती किती पाचवीतले आहे, पण उंची कमी जास्त आहे. टेप कुठं ठेवला मी, हे असं होतं माझं टेप, मला वाटतं इथंच कुठं, हां इथेच आहे. हे सगळं घेऊन बसलं तरी हे फायनली मलाच पाहावं लागतं आणि हे स्वतःच मी सगळे शिवलेत. तुम्ही बोलतील मदत करणारे कुठे गेले तर ते नऊवारी चालू आहेत. तर हा नाही होणार, कारण हे हे ह्याच्यावरती कुठल्याही पेननं लिहिलं तरी दिसत नाही. ओके, हा ह्याचा आहे, हा असा ह्याला व्यवस्थित हे करणार. कॉटन आहे प्युअर आणि हा जो आहे बटरस्केपचा स्कर्ट आहे. तर हे असं, तर ह्याला असं घ्यायचं, ह्याची अशी फोल्डिंग करायची आहे आणि हे असं हे दोन्ही हे करून इथे दोन्हीला मिळून कुठं तर मी स्टॅपलर मारणार. ह्याचं नाव काय आहे? दिशा. तर आधी दिशाचं शोधणं, हे नाव लिहिलेलं आहे दिशा, तुम्हाला दिसत असेल. आणि हे ह्याचा एक पदर आणि ह्याचा एक पदर घेऊन मी स्टॅपलर मारते किंवा एकाच ह्याला मी मारण्याचा प्रयत्न करते दोन्हीतून एकाला, कारण काय जास्त जाड आला नाही कपडा खेचताना पिन निघाली तर पिन त्यांना व्यवस्थित नाही निघालं तर ड्रेस खराब नाही व्हायला पाहिजे. हे असं करणार आणि हे ही पिन बसली तर ह्याची घडी अशी आणि हे असं करून तर ते दिसायलाही इजी पडतं आणि ह्याची घडीही व्यवस्थित बसते. हा एक सेट झाला. तर ह्याला आता मी असं असं घडी करणार आणि हे बॅगेत टाकणार. हा एक झाला. त्याच्यानंतर शिवानी हा आहे, तिची ही उंची ॲक्च्युली हां हा आहे आणि खूप लक्ष द्यावं लागते, थोडंसुद्धा लक्ष माझं हे झालं तर गडबड होऊ शकते. असतात आम्ही पेन पेनने लिहितो ह्याच्यावरती, ते कधी कधी दिसत हे होत नाही, हे बरोबर आहे. हे खूप लक्ष देऊन करावं लागतात, हे कामं वाढतं तितकं हे नाही आहे. आता हे सरळ घडी करणार. हे कॉटन आहे प्युअर, खूप छान डिझाईन आहे. तिने खूप वेगळी अशी डिझाईन आधी सुरुवातीला सुचवली होती, पण काही कारणामुळे ते नाही जमलं तिला, म्हणजे ते डिझाईन हे करायला. हे स्कर्ट सगळे एका कलरचे आहेत, कारण बल्कमधले तुमचे ऑर्डर तसेच असतात. तर ह्याच्यामध्ये नंबर लिहिलं तरी पॅकिंग करताना मला सगळं लक्ष द्यावं लागतं. कितीही तुम्ही काही केलं, घाई केली आणि त्यात काही गडबड झाली तर ते खूप महागात पडतं. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी एकदम लक्ष देऊन करा कराव्या लागतात. हा एक सेट झाला, त्याला क्लिप नंतर मारणार, टाचणार असा आणि ते पॅक करणार. कारण काय असतं, तुमचं थोडं पण हलगर्जीपणा तो ह्याला हे होतो. कारण हे बल्कमध्ये जेव्हा मी ऑर्डर घेते, एक एकदा तर मला वाटतं शंभर आणि दीडशे पण ड्रेसेस असतात, आत्तासुद्धा तेवढी ऑर्डर असते आमची. तर हे सगळे मी लावून घेते, त्यानंतर मी तुम्हाला एक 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 ठेवताना दाखवते. तर अशी सगळी तयारी चालू आहे. तुम्हाला बॅक कॅमेराने हा पसारा पण दाखवते कसा आहे, कारण बसल्यावर तुम्हाला हा पसारा दिसत नाही आहे. हे सगळे असे ठेवलेत, हे बघा, हे सेट असे सगळे आहेत, हे तुम्ही पाहू शकता.
इतकं कॉम्बिनेशन सुंदर दिसायला लागलं स्टेजवरती, इतकं छान दिसणार आहे ते ड्रेसेस. खरंच सांगते, हा वरचा कॉटन आहे, प्युअर कॉटन आहे आणि हा आहे तो बटरस्कॅपचा कपड्यातून बनवलेला आहे. तर पटपट पटपट पट मी सगळे हे सगळ्यांना फे आधी नावं हे करून मग एखादा मी तुम्हाला डमीला घालून दाखवते. आधी सगळे नावं जे लिहिलेत हे असे नावं लिहून घेतलेत. हे सगळं माझं अक्षर बघू नका, कारण टेलरांचं अक्षर असंच असतं, फास्ट कामं करावं लागतात. हे सगळं ह्याला जसं पॅक केलं तसं मी पॅक करणार आहे आता. एक हा एक जो ड्रेस आहे तो डमीला घातला, हा जॅकेट आहे आणि आतमध्ये वेगळं काहीतरी त्यांचा टॉप आहे. मला फक्त हा स्कर्ट आणि जॅकेट असंच ऑर्डर आहे. तर घागरा आणि टॉप आहे. एकाच गाण्या एकाच डान्समध्ये दोन गाणे आहेत असं काहीतरी आहे दिसते. एकदा हा घालायचा एकदा तो घालायचा असं काहीतरी आहे. तर हा आहे, खूप सुंदर दिसतो. मेन हे ब्लॅक आणि त्याच्यावरती व्हाईट जे डिझाईन आहे, ॲक्च्युली पोलका डॉट पाहिजे होता कपडा, आम्हाला तो भेटला नाही, मग वेळेवरती हे ठरवलं. आणि हे स्कर्ट आहे, साधा सिंपल प्लेटेड स्कर्ट आहे. क ह्याचा नाही म्हटलं तरी घेर सव्वा सव्वा अडीच मीटरचा हा घेर आहे आणि हा गुडघ्यापर्यंतचाच आहे. खूप सुंदर दिसतो कॉम्बिनेशन, कॉम्बिनेशन खूप छान दिसतो, कारण डान्ससाठी ज्या पद्धतीने ड्रेसेस लागतात ते तसाच लुक असला तर तो डान्स खूप उठून दिसतो स्टेजवरती. हे कॉम्बिनेशन तर खूप छान आहे. जसं त्याने कॉम्बिनेशन सांगितलं आहे तसंच मी हा शिवलेला आहे. तर असा तुम्हाला बॅक कॅमेराने हा पूर्ण ड्रेस दाखवला. हा इथं फक्त नॉट लावलेला आहे, सिम्पल राऊंड गळा आहे आणि हे स्लीव थोडेसे एखाद्या इंच शोल्डरमध्येच वाढवून घेतलेलं आहे, त्यामुळे जॅकेट आहे आणि हा ओपनच राहणार आहे, कारण आत असा टॉप राहणार आहे आणि हे स्कर्ट आहे. बघा कशी वाटली डिझाईन. तर आता मी सगळे ते भरून घेते, आता ती येईल थोड्या वेळात घ्यायला. डमीला मी ड्रेस घातलेला तो ह्याचं त्याचं हे आहे लेबल, म्हणजे आता मी भरते. जे कधी मी हे जेव्हापासून हे मी कामाला सुरुवात केली, सुरुवातीला तर मला वाटतं असे काहीतरी शाळेचे प्रोग्राम असले की फक्त टिपा मारायला सुद्धा ड्रेसेस यायचे, म्हणजे एक एक शिलाई मारून द्यायचं. तेव्हापासूनची सुरुवात केली आणि आत्ता इथपर्यंत येऊन पोचलो आहे. तर ह्याच्यामध्ये आता पटपट पटपट मग भरून घेते मी. सोळा आहेत, मी तुम्हाला दाखवते. एक ॲक्च्युली दिसत नाही, थोडंसं लांब ठेवते कॅमेरा, बघून दिसतं का असं वाटायला मला. बघूया, लांब ठेवून बघूया, म्हणजे मी दिसायला हवी. म्हणजे ड्रेसेस भरताना हे मी स्वतः शूट घेते. हां, इथून दिसतं. थांबा, थंडी पण आहे. हां हां, इथून छान दिसायला लागलं. चला, एक झाला, हा दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा आणि सोळा. तर मी एकटीसुद्धा शिवले तरी एका दिवसामध्ये सोळा जॅकेट आणि सोळा स्कर्ट झाले. स्कर्ट साधे सिंपल होते, खाली इलॅस्टिक लावून शिवायचं होतं, प्लेटेड होतं तरी त्यालाही वेळ लागतं आणि जॅकेटला पण तुम्हाला माहिती आहे. पण ह्या पद्धतीने असे कधी ऑर्डर आले तर असे पूर्ण करावं लागतं. भैया कुठे आहे काय माहिती, येते बोलले, आता मी तिला फोन करते आणि ये लवकर सांगते, पण कधीची येते बोलले, कारण उद्याचा एकच दिवस आहे, उद्याच ट्राय करणार आहे आणि परवाच ॲन्युअल डे आहे, त्यामुळं काही गडबड व्हायला नाही पाहिजे. होणार नाही शक्यतो तर होत नाही, कारण मी ब आधीपासून जे हे ऑर्डर घेते मी मापं खूप परफेक्ट घेऊन येते, त्याच्यामध्ये काही उन्नीस वीस असेल तर मी पटकन करून देते. ॲक्च्युली मापं घ्यायला मी स्वतःच जाते शाळेमध्ये, तो व्हिडिओ तुम्ही पाहिलेलाच, आणि द्यायला पण मीच जाते आणि त्यांना काही कमी जास्त असेल तर मी तेव्हाच्या तेव्हा सांगते की मी करून देते. कारण कसं असतं, कधी कधी इतक्या लॉटमध्ये आपण ड्रेसेस शिवतो किंवा ॲन्युअल डेच्या ह्याच्यामध्ये कधी तर थोडाफार कमी जास्त होऊ शकतो उन्नीस वीस, पण शक्यतो नाही होणार ह्याची मी काळजी घेते. पण तरी कपड्यावर असतं किंवा कधी कधी मुलांना एकदम फिटिंग नको असते, कोणाला लूज खूप खूप झालं तर त्यांना फिटिंगचं हवं असतं, असं थोडेसे चेंजेस असतात, ते तर करावंच लागतं. त्यात तुम्हाला कुठे सवलत नसते, म्हणजे सुटका नाही आहे तुमची. परफेक्ट स्टेजवरती जेव्हा ते ड्रेसेस दिसतात आणि उठून दिसतात तेव्हा खूप असं एक वेगळं समाधान वाटतं आपल्या कामाचं. भरतनाट्यम, कथ्थक, नऊवारी हे इतके ड्रेसेस असायचे तेव्हा शिवायला माझ्याकडे. आता ऑलरेडी रेंटवरती खूप भेटतात, त्यामुळं थोडंसं प्रमाण कमी झाले, पण असे असतात. आणि असले तरी त्यांचे शाळेचे ड्रेसेस मला यूट्यूबवर टाकायला बिलकुल अलाउड करत नाहीत, कारण त्यांचे पंधरा वीस दिवस आधी नेलेले असतात. मी टाकलं तर काय बोलतात म्हणजे त्यांना ते शाळेचे ड्रेसेस खूप बाहेर नाही काढायचे असतात, तर दुसऱ्यांना दाखवायचे नसतात किंवा शाळेचं नाव, असे बरेचसे इश्यू येतात, मुली बिली ज्यांची मी मापं घेतली हे ते असं. त्यामुळे मी हे जास्त आग्रह करत नाही, कारण आधीपासून कामं करतोय तर हे सगळ्या गोष्टी पाळाव्या लागतात. सोशल मीडिया जितकं चांगलं आहे तितका वाईटही त्याचा अनुभव येतोच, म्हणजे नाण्याची जशी दोन्ही बाजू आहे तसं ह्याचंही असणार आहे. शक्यतो आपण काम करताना ज्या गोष्टी त्यांचे नियम आहेत शाळेमध्ये की हे शाळेचं नाव नाही सांगायचं किंवा हे नाही सांगायचं, तर तेव्हा त्या गोष्टी पाळायच्या. दाखवलं तरी म्हणजे आपण आपल्या बिझनेससाठी अगर आपण यूट्यूबवर दाखवलं तरी त्या शाळेचं नाव किंवा त्या टीचरांचं नाव हे कुठंही म्हणजे सांगा म्हणजे बोलताना यायला नाही पाहिजे, सांगायचंच नसतं. आता शीतलने स्वतः परमिशन दिलं म्हणून मी इतकं तरी सांगितले तिला. आजच जेव्हा हे ड्रेसेसचं तिचा फोन आला तेव्हाच मी तिला विचारले, अगं आला म्हणजे डान्स बघायला येऊ शकते का, कारण ड्रेसेस हे केलेत शेअर्सचे. ते बोलते मी विचारून बघते, अगर अलाउड असेल तर नक्की मी तुला बोलवते. मी तिला आता कॉल करते, बाई सांगते आणि गायब होते, नाहीतर सकाळ सकाळी येणार ते माझ्या. स्पीकर फोनवरती ठेवते, बघू काय उत्तर देते. एकतर ती विसरते, नाहीतर तिचे आता ॲन्युअल डेच्या ह्याच्यामध्ये एक बिझी असेल, कारण डान्स तीच बसवले तर कोरिओग्राफी करणं इतकं सोपं नसतं, बऱ्याच त्याच्यात गोष्टी असतात. तुझे कितना टाइम बोला था मैंने? हाँ,
नीचे आजा, नीचे आजा, नीचे आजा,
नीचे किधर आ जाऊं?
नीचे खड़ी हूँ.
कभी आई तू?
<laughs> मैं मैं आ रही हूँ, ऊपर आ रही हूँ,
वो ड्रेस तो देख आके.
आ रही हूँ, ऊपर आ रही हूँ.
हां, आली आली, खाली येऊन थांबली. मी तिला सांगितले होते तू खाली येऊन थांब, मग मी हे करते. आता मी तिला सांगणारच नाही आहे की मी व्हिडिओ शूट करते म्हणून. बघू ते ड्रेस बघितला काय रिप्लाय येतो. ती शिवाही घालेल मला, भरवसा नाही तिचा काही.